आपला एखादा माणूस मेला मेला की आपण त्याला जाळतो जाळतो, जाळल्यानंतर आपण काय करतो, त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो. तर आजपासून असा संकल्प करायचा की ती राख नदीत नाही टाकायची, घरी घेऊन या, घरी घेऊन या, टोकरीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये एक खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा. सगळ्यात कल्याणाचं काम. कारण नदी ही माता आहे, नद्या स्वच्छ ठेवा. आणि आज सगळ्यात दूषित जर काय झालं असेल नदी, नदी आणि पाणी, गॅस्ट्रो, अटॅक हे जे रोग आहेत, तुम्ही एक अभ्यास करा सगळी एज्युकेटेड लोक, पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच, नव्हता. मग जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला कुठून? बरं, हा सगळा खेळ कधी झालाय? या आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढऱ्या वाढल्या, तांबड्या कमी झाल्या. अरे तू वाढ दे ना, पण गपचीप बस ना. आता या पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो. आता डॉक्टर काही पहिल्यासारखे हाय ब्रिलियंट नाही, पूर्वी ज्याला जास्त मार्क तो डॉक्टर व्हायचा, आज तसं नाही. आज 48%, 48 ओनली, 8 लाख घालायच्या लायकीच नाही. त्याचा बाप म्हणला मेडिकलला प्रयत्न करू, तू प्रयत्न नको करू, तो पहिलाच प्रयत्न फेल गेला. आता ते पैशाच्या जोरावर डॉक्टर झालं, कायला माणसं नीट होतील? त्यानं हॉस्पिटल टाकलं, पेशंट गेला, उभ्यानं काही नाहीच, झोपा झोपा, आणि झोपलं, तोंड वासवा, दात वासवा, ओढून धरा, सोडा मोकळं, धरा बरं तोडून, सोडा मोकळं, पालते व्हा, उताने व्हा, सरळ व्हा, माया कपा काय होतं तुम्हाला? आता एवढा टाइम का व्यायाम चालू होता का काय? लगेच कागद आणि पेन, सकाळी 3 घ्या, संध्याकाळी 3 घ्या, परवा दिवशी परत आले झोपा. अरे आता या पेशी वाढण्याचं कारण आहे का? पेशी वाढण्याचं कारण आहे का? एक, व्यायाम नाही. 2, 80% जनता मसालेयुक्त पदार्थ खाते आणि मसाल्याचे फक्त दोघांनाच सूत्र करतात, त्या आचार्याला आणि किराणा दुकानदाराला, तिसऱ्याला यादीच वाचता येत नाही, नावच ऐकेल बरं, लोकांना नाव सापडा द्या दोकडं काही समजत नाही. आणि मसालेयुक्त पदार्थांमुळं माणसांना प्रॉब्लेम आले, व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं, परिणामी पेशी वाढल्या.
आता डॉक्टर विक्टर कोणी असेल तर नीट ऐका. Attack is not a disease. Attack is a not a disease. Attack हा रोग नाही, बावळाटपणा डोक्यातून काढून टाका. It is a psychological tension. Attack, attack काय येतो? अटॅक, अटॅक हा रोग नाही. असं जर डॉक्टरला का आला, त्याच्या उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकट माणसांना येतो, जळकट. दुसऱ्याच्या दारापुढं नवीन वा पाहिली, मग बाकीची म्हणली पाहुण्याची चायला हे मी आलं ना. हो, आता अटॅक काय येतो त्याची कारण सांगतो आणि त्याच्यावर औषध सांगतो तुम्हाला. आता एक, बोलणं बंद झालं. लोक बोलाना जो, प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पप्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांचं यांनाच माहिती, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. पूर्वी एसटीत गारका व्हायचा, अति एसटी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो, एका बाईनं भात खाल्या वरण मागितलं, तिला समजनाच आपण काय खाल्लं. कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो काय होतं, माणसं हेडे बाबळीत बसत अंधारात एकटेच. अहो एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढलं. ते कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर आले. कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो काय ते यशी बसत ते कंडक्टर 10 मिनिटं त्याच्या पुढं होता तिकीट काढाय, थोडी तिकीटच काढीन हलतच होता. त्यांना कानफटीतच ठेवून दिली. सावध झालं. अहो एक तर गायचं दूध काढाय गेलं आणि कानात वायरी, मग बादली तर न्याव का नाही, आखा दूध खाली गेलं. अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चेन तर खोला का नाही, चेन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं. बास बास खोकलू नका, तुम्ही हसा, आम्ही येतो चहा घेऊन. बास. हो, महिला मंडळ, झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशीवर ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? पोराला. पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हात देऊन बोलाय का रोग झाला का? वर गप्पा आणि ती खाली कुत्रीचं पिलू येऊन अख्खं दूध पिऊन गेलं.
हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. आणि ह्या मोबाईलमुळं संवाद संपला. अहो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी तिचा टिकटॉक. 4 वर्ष झाले पाळणा नाही, सुतळी नाही, दोरी नाही. आणि न बोलण्यामुळं माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. एक, मोबाईलमुळं माणसं बोलायची बंद झाली. दोन, मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली. एकटीच बसा द्या येड्या बाबळीत मोरीत तुरीत, मग तुरीला शेंगा कोणी येणे यंदा. दोन, मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळं मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळं सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळं दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळं झोप गेली, झोपती नाही. या मोबाईल वापरणाऱ्या ज्या अवलादी नाही, या झोपती नाही. निम्या रात्री एकानं गोदडी फाडली, टार टार गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला, काल्यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्या म्हणजे सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीन. हा विनोद नाही, हा विनोद नाही, हा विनोद नाही. महिला मंडळ एक वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ मी तुमच्या मुलासारखं आहे, माझं एक वाक्य ऐका. लहानाल्या पोरांना मोबाईल बसून जरा दूर ठेवजा. आपल्याला वाटतं एकुलतं एक आहे, पण ते राहिलं पाहिजे ना. आपल्याला पाणी पाजाय पोर जगलं पाहिजे. 70चं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे, हे इंग्लिश मीडियमचं उचलून गाडीत बसावं लागत आहे. दोन ड्रायव्हर दिसत त्याला एका गाडीत. ते म्हणतं एका गाडीत दोन दोन काका कश काय? पण त्याच्या म्हणले आपल्या घरात तर एकही काका नाही. हा विनोद नाही, हा विनोद नाही. आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. आता अटॅक येऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक, काल काय झालं आठवू नका. काय चिंता करी, कॉलेजला असताना पोरीन तुला धोका दिला, देऊ दे तुला की एकट्याला दिला का? अरे अशी ती घमेले तू चौथा येड्या, पोरीसाठी मारतो का दरिद्र रे भंगरी, अरे सीर सलामत तो पगडी बचास, पोरीसाठी मारतो का? ए काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार नाही.
अटॅकला दुसरं औषध, भांडणातून माघार घ्या, माघार घ्या. जे त्याच्यात जे आता दंगली करायची आणि मारामारी करायची आणि भोगसान भोगशी करायची दिवस आता राहिले नाही. ओ कायदा कडक झालाय. महाराष्ट्रातलं पोलीस खातं या 10 वर्षात नंबर 1चं काम करतंय. ओ नंबर 1 पंप लुटणारे बिटणारे तर पिसवले त्यांनी पेट्रोलिंगला. आणि रात्रीचं पेट्रोलिंग झाल्यामुळं 70% जनता आकडी. पोलीस स्टेशनचं काम कडक झालं, आता पहिले दिवस राहिले नाही. बरं त्या बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करावं, पोरगी पळून गेली, बरं आपली गेली ना, चला ती जाऊ पोलीस स्टेशनला. हे त्या पोलिसांनी त्याला आत घेतलं पाहिजे. इकडे पोरगी गेली का तुही, आतल्या खोलीत चाल. एक दांडकत राहत हातात, एक 2-4 लावणी हाणल्या पाहिजे नुसतं याच्या. तू का जापाला बसला होता का, पोरगी पळून गेले आणि मला सांगायला? पोर सापडत नाही तर तुला सोडित नाही, बस आत. काय आहे बापंग. आता सध्या पेपरला एक बातमी असते बघा, पेपरला एक बातमी असते, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली. आता छापणार हे पहा किती हुशारी, 15 वर्षाची टोनगी ती, आणि तिला काय म्हणत्या अल्पवयीन, तिला समजत नाही का? आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षा कोणाला देत्या? पोराला आरोप कोणा ठेवता? पोरा पोरी दोष नाही का? ए 15 वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का? हा का हे पोरगा आपल्याला फसवत आहे, त्याने दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्याने दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून बोंबलं धिंडणी परत भुकती, तुला लाज नाही वाटत? हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. आणि या सगळ्या गोष्टीला पोरीची आहे जबाबदारी. सगळ्या पोरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहिती असतात, खोटं बोलायचं नाही. कोणती बाई कीर्तनात बसली, तुही पोरगी प्रेमात पडली, तुला माहित नाही? अय माहित नाही, बोटवर कर बाई, सत्कार करतो तो. बरं जाऊ द्या, आजचं पाकिट येतो, कर बोटवर. समजत नाही का? हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. आपल्या मुलीच्या केसाची स्टाईल बघा, आपल्या मुलीचा मोबाईल चेक करा, त्यात 1000 रुपये बॅलन्स आलाय. आपल्या मुलीचा STचा पास पहा, 8 दिवस झाले पंच नाही. आपल्या मुलीच्या पर्समध्ये 2-2 हजाराच्या नोटा आहे. आपल्या मुलीचं राहणीमान बदललंय, आपल्या मुलीचं बोलणं बदललंय, हे तिच्या आईला समजत नाही. आयुष्यभर विचार करण्याचा मुद्दा आहे. बरं पोरी इतक्या बिंडोक झाले तू या 2-4 वर्षात, चांगल्या पोरांनो प्रेमच करीना हो. एकदम भंगरी पोराव प्रेम, त्याच्या बागलात गोचिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला वा, आणि ही त्यालाच म्हणते तूच माझी जान आहे, थोबाड फोडून टाकलं पाहिजे. हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. अरे प्रेम करायचं ते ना तर या राष्ट्रावर करा, प्रेम करायचं जर असेल ना मातृभूमीवर करा, प्रेम करायचं जर असेल ना आई बापावर करा.
चांबड्यावर प्रेम करू नका, एक दिवस जाळायचंय. प्रेम कधी कोणाकडे मागू नका. आपलं हृदय इतकं मोठं बनवा की जगानं आपलं प्रेम केलं पाहिजे.
हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, आए जान भी देंगे ए वतन तेरे लिए. हाँ तू मेरा कहवा, तू मेरा धर्म, तू मेरा अभिमान है. ए वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है.
टाळी वाजवा सर्वांनी, वरती हात करून टाळी वाजवायची आहे.
ए वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हाँ हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. हाँ दिल दिया है जान भी देंगे.
पोलीस पाटील, सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष, उद्या तुम्ही तिघांना उद्या एक काम, उद्या तुम्ही तिघांनी पोलीस स्टेशनला जायचं आणि पोलीस स्टेशनला एक रिपोर्ट द्यायचा. शाळा भरताना, शाळा सुटताना, शाळेत नसताना शाळेभोवती जो भंगार माल हिंडतो तो एकदा रिपीट केला पाहिजे. हे पोरीला पाहिल्यावर बोकड्याची आवाज काढणारी, कुत्र्याची आवाज काढणारी ही बिनबापाची जी अवलाद आहे ही एकदा रिपीट केली पाहिजे. आणि याच्यात गुरुजीला गुंतवू नका. मुलीच्या संरक्षणाचा मुद्दा फक्त पेपरात येण्यापुरता लावू नका. शालेय जीवनात मुलींना संरक्षणच राहिलं नाही. मुलगी तुम्हाला 100% मुली मला शिवाय देतील, कबा महाराज आम्हाला केसूनवरून बोलतोय, कपड्यांवरून बोलतोय, त्याच्या बापाचं काय जातं? आम्ही कोणाचे हात जोडून जाऊ, कोणावरही प्रेम करू. आणि पोरीनं तुम्ही प्रेम करू नये या मताचा मी नाही, नाही असे हलकट विचार नाही आपले. कारण मला गॅरंटी तुम्ही माझं ऐकू शकत नाही. तुम्ही जी झक मारायची ती जा पोरीनं पळून, आज जा, आता कीर्तन संपल्यावर जा. पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या पोरीनं, तुमच्या बापानं आयुष्यात असं काय पाप केलं का त्याला तुम्ही म्हातारपणाला समाजात खाली पाय लावलं? एवढं उत्तर द्यांचा सांगा त्याची चूक. अरे बनेल मळलं तर त्याला पलटी करून घातलं ही त्याची चूक आहे. अरे ज्यांना आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही ही त्याची चूक आहे का? त्याने केलेली चूक सांगा मला. अरे ज्यांना आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही की पायाला चांगली चप्पल घातली नाही, अरे बनेल मळलं तर त्यांना पलटी करून घातलंय आणि बनेल तुटलं तर त्यांना गाठ मारली आहे, त्यांना आयुष्यात काय पाप केलं?
पोरीने तुमचा जन्म नव्हता झाला, जन्म नव्हता झाला. हा बाप आहे ना, या डोक्यावर दगड वाहिली आणि आईनं पायानं गार केला आणि दोघांनी घर बांधलं. पोरीनं तुमचा जन्म झाला ना तर तुमचा बाप 15 मिनिटं एकटा हसत होता. तो का हसलाय माहिती तुम्हाला? तो का हसलाय याचा विचार केलाय? त्याला त्याच्या आईनं सांगितलं होतं, तुला जर मुलगी झाली ना तर तू सगळ्यात नशिबवान असशील. त्याला मुलगी झाल्याचा आनंद नाही झाला, माझ्या आईनं दिलेला आशीर्वाद लागू पडला याचा आनंद झाला. पोरीनं तुमचा जन्म झाला ना, तुम्ही 1.5 महिन्याच्या होत्या, अशा इतक्याच होत्या, इतक्याच होत्या. तर तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची ना, तर कशी घालायची माहिती आहे? पाय पसरवायची, पायावर तुम्हाला पालथं झोपवायची, डोकं खाली करायची आणि पाठ वर करायची आणि 2 बादल्यात पाणी घ्यायची. तुम्ही हसल्या तर गरम टाकायची आणि रडल्या तर थंड टाकायची. हा बाप आहे ना पोरीनो, हा बाप आहे ना, हा काय करायचा माहिती आहे? बायकोच्या हातातला तांब्या घ्यायचा आणि तुमच्या अंगावर पाणी ओतायचा आणि तुमची आई तुम्हाला दोन्ही हातानं चोळून आंघोळ घालायची, बाळा त्यात गुंडाळायची आणि झोळीत टाकायची आणि तुमचा बाप पोरीनं तुम्हाला झोका द्यायचा आणि तुमची आई भाकरी करायची. तुम्हाला पाहायला पाहुणे आले पोरीनो, ताटल्या नव्हत्या त्याच्या घरात, त्यांना शेजारून ताटल्या आणल्या. तुमचं लग्न जमलं ना, रात्रभर एकटा उशीत मुंडकं गुंतून रडला, पैसे गेले जातील म्हणून रडला नाही, माझी मुलगी जाईल म्हणून रडला. पोरीनो जा पळून, पण आज आत्ता घरी गेल्यावर स्पष्टपणे बापाला सांगून टाका, माझं या या मुलावर प्रेम आहे, आम्ही 9वीपासून झक मारतोय, तुमचा बाप 10 लाख रुपये घालून तुमचं लग्न करून देईन, पण पाया पडून सांगतो, बापाची इज्जत वाचवा, बापाची इज्जत वाचवा.